बापरे, हे बलेनो आहे.
तर नमस्कार गावालानो, कशी आहे सगळे? एकदम मजेत ना? आपलं घर निघतोय आपण आज मुंबईला.
बीचवर पण.
संपूर्ण आपला प्रवास तुम्हाला दाखवतो मी. चला, सगळे बसले, सगळे बसले.
गाडी खचाखच भरले.
खचाखच भरलेले सामानाने एकदम. फणस बिनस. आता अजून आंबे घ्यायचे बाकी आहे. बघा ते कुठे ठेवायला जागा नाहीये. चला मग भेटू पुढे, चला.
आता ते आंबे कसे घेऊ?
आपलं विठू रखुमाईचं मंदिर लास्ट या वर्षीचं दर्शन. चला. देवनादेवीच्या मंदिरात जातोय आता.
बंद आहे म्हणून इथे ओट्या ठेवल्या, ओट्या भरल्या.
नाही, जातोय आता देवनादेवीला. नाही, पण ओटी भरणार नाही आपला. हा, हे आपलं पाया पडणार आणि फक्त ते ताईचं हे, हा, नवस म्हणजे जे काय बोलायचं ते बोलून.
देवादेवीला जातोय.
कुठे जायचं?
तो संदेश. खारेपाटण पोचलो आपण. आपण आता पहिले जातोय हातखंब्याला. हातखंबा एक 2 तास आहे खारेपाटण. हा रस्ता चालला आहे आता आपला खारेपाटणवरून. आपण आता पहिले जाणार हातखंबाला. हातखंबाला आंबे घ्यायचे, तर तोच रूट पकडला आपण. चला बघूया.
हा आपला राईट आहे गगनबावडाचा, पण इकडून आपल्याला हातखंबाला जायचं आहे, तर आपण इकडूनच निघणार आहे. कुठून आहे रस्ता?
हा राजापूर करून जाणार.
राजापूर करून जाणार आहे रस्ता. चला मग या रस्त्याने जाऊया आपण, गगनबावडा नाही जात. लांजा मार्केटमध्ये आलोय आपण आता, लांजा पोचलोय. लांजाची शाळा. पुढं आंब्याचे छोटे छोटे जातीचे कलम पुढे पण आहे. तर रस्त्याचं काम आता डायव्हर्जन चालू झालं इकडून. रस्त्याचं काम किती टायमात होणार आहे काय माहिती नाही आहे.
जवळ आला.
तो कोणता जवळ आला, पण हे कोल्हापूर मार्ग आहे त्यासाठी लांजा. इकडून आता जवळ 20 मिनिटावर आहे आपलं हातखंबा. पोचलो आपण हातखंब्याला.
कसे
आता बघूया मम्मी किती रुपयामध्ये घेऊन येते, काय निघते ते.
दिले तर मला एक डझन द्या.
उतरत आहे, उतरत आहे.
हा, मी ना उतरत, हे बघा माझ्या मांडीवर.
थोडा वेळ थांबेल ना, मग हवा पण लागेल.
काय आंबे पुढे घेतात आहे.
मम्मी, मी उठली.
चप्पल बिप्पल सगळी शोधावं.
असे लाईनीत आंबे लागलेले आहे पुढे पुढेपर्यंत. मम्मी गेली पाठी. 1200 टांग चांगले पण बॉक्स
4 डझन. हा, बॉक्स टाकून देते.
दुसरा होता.
किती आहे मम्मी?
1200.
किती डझन?
अगं, पेटी बांध ना, घे ना, घे ना यांना भरून.
4 डझन, 4 डझन.
अशी काय करते? पेटी भरून दे.
कसला हवाय तुम्हाला?
हा.
तुटलेला तुटलेला आपटलेला टाकू नको.
त्याच्यात आपटलेली जास्त आहे म्हणून आम्ही पुढे लावू कशाला कळलं?
तो समोर टाकणार ना?
हे काय? एक फणस दिलाय पण गुगल पे केलाय.
पैसे कमी पडले.
पिंका आली तर
300.
टोटल आपण घेतले एकदम 6 डझन. पण ठेवणार कुठे गाडीमध्ये काय माहिती आहे लोक.
किती हवाय? 2 डझन.
हा नको, तो नको, तो हिरवा नको.
दणादण दणादण घेत जातात आहे गाडीमध्ये.
नाही, उद्याला होल
हा एक बॉक्स इकडे रेडी झाला आहे
होणार तो, आता हीच आहे ना.
आणि हा दुसरा बॉक्स इकडे रेडी होतो. आपला थोडं स्वस्तामध्ये करून दिला आहे, सांगतो मला पुढे गाडीमध्ये.
तो मी अंदाज माका माहिती आहे ना काय पडतात ते का ना. अजून टाकू हे घाला ना थोडासा. ठेवत ही काही थंय ठेवतो कसं आता गाडी.
कशाला हीच आहे ना.
ते 2 डझन 3 डझन झाले आता. टोटल किती? 8 डझन.
कधी येते?
ते 4 डझन, हे 7 डझन.
कोणते? तर आपल्या आंबे घेऊन झाले इकडे हातखंब्याला. इकडे आपण आंबे घेतले आणि इकडे आता नाश्ता करायला थांबलो. इकडे आपण वडापाव आणि थंडा बिंडा काहीतरी खाऊया आणि नंतर मग निघूया. समोरच पेट्रोल पंप आहे आणि आता सरळ रस्ता जाणार मुंबईसाठी. 7.5 तास, 7.5 तास तर दाखवतात इकडून. बघा किती तासात पोहोचूया आपण. चला वडापाव खाऊ
3 वडापाव दिले, एक वडा दिलाय. किती एक वडापाव दिले?
आणि निघू फटाफट.
नाही नाही, फक्त पाव द्या.
आहे वडापाव.
मी पाव खाणार. हे घ्या पाव.
तू पाव खाणार? ओनली पाव. तू पाव खाऊन पाव झाली आहे.
कावदाचे.
चला
हो देते हो दादा ते.
काय टाकू?
मी आता हेच टाकलं आपला मालाड. आपल्याला हा रस्ता इकडे दाखवतोय 7.5 तासाचा. असं इकडे राईट मारून जाणार. नाश्ता करून झालेला आहे. चला मग जाऊ इकडून राईट मारून पुढे जाऊया आपण. ते हात आंब्याला पहिला किती एक डझन किती,
आंबे.
1600 सांगितलं, 1600 सांगितलं.
एक डझन किती बोलला तो?
एक डझन 450 सांगितलं.
450 सांगितले. आणि आपला एक डझन कितीला पडले?
ना,
325 घेतले ना.
कच्चे आंबे ना, पहिले कच्चे आंबे घेतले.
सव्वा हा.
कच्चे आंबे.
कच्चे आंबे 1200 रुपये 4 डझन. 1600 सांगितलेले हा, 1200 मिळाले 4 डझन आणि हे 1600 सांगत होता आधी.
4 डझन ना, म्हणजे 300 रुपयाला डझन भेटले ना. आणि आपले हे घेतले ते पक्केवाले घेतले ते.
पक्केवाले काय ते पहिले 450 सांगितले, मग 350 म्हणाले.
हां,
मग आम्ही थोडा वेळ थांबलो तर आम्हाला 325 दिले.
अच्छा,
म्हणजे हा, ते मग 3 डझन घेतले.
325ने दिले पक्के. अच्छा, म्हणजे टोटल किती? 8 डझन घेतले.
हा,
8 ना?
7,
7 7.
7, हा 4 आणि 3 ना?
3,
हा बरोबर, 7 डझन घेतले टोटल. म्हणजे 4 कच्चे आणि 3 पिकलेले आहेत.
3 पिकलेले. हां,
चला,
तुला पिकलेलं आवडतं? हा,
पिकलेले आंबे आवडतात तुला? नाकावर एक आंबा आला बघ तुझ्या. गावाला किती आंबे खाल्ले असते.
आपण आता सुरू केली आहे.
जास्त आंब्याच नाही खाणार आहे, एकच आंबा खाणार आहे. कान दुखतं माझे.
कान दुखतो? मग कशाला जास्त आंबा खाते तू?
म्हणून मला एकच आंबा दे.
अच्छा, एकच आंबाच देणार तुला.
काल मला जास्त आंबा नाही, कान डोक्याचं.
पाचवा चालवतो, पाचवा चालवतो मी. मग काय लागतं तुला? पाचवा चालवतो, लवकर पोचू ना आपण.
गाडी लागते ना आपण.
आपटते कुठे आपटतेच?
मी आपत्ती नाही, चॉकलेट आपटतो.
अरे चॉकलेट आपटतं. सॉरी सॉरी, गाडी स्लो चालवतो मी. ओके
पण तुला धपकून टाकेन, गाडी पाय पाय करून तुला धपकून धपकून विंडोवर ठोकीन.
ओके,
भैया मेरा मुंह से निकल गई, क्या बताऊं भैया.
सॉरी हा, मी स्लो चालवतो गाडी, मला धपकवू नको तू. हा ना धपकवणार ना?
ना.
ओके. कुठे दगड नाही बघ इकडे, वर रस्ता बघ कसा. आता गाडी हलणार नाही. रस्ते बघ कसे आहे इकडे. आता कुठे साईडला घेऊ सांग?
त्या बाजूला.
आपल्याला थोडी तिकडे जायचं, आपल्याला मुंबई साईडला जायचं आहे.
पकडे
हा मग दगड संपले ना, मग टर्न घे.
हा, आणि समोरून गाड्या येतात, त्याला काय करायचं?
हा,
हा,
त्याला खड्ड्यामध्ये ढकलून पाडून द्यायचं.
अच्छा,
कुछ भी, कुछ भी।
त्याला ढकलायचं की ते लोक आपल्याला ढकलणार खड्ड्यामध्ये.
ते ढकललं ना मोटरीच्या गाडी म्हणून गाडीवाला बोलायचा आणि धक्का मारवायचा त्याला काम करायला, आणि खड्ड्याचे पाईप घ्यायचा, त्याला डोक्यावर मारून मारून वापस करवायचा.
हा हा हा,
अरे कहना क्या चाहते हो?
गाडी ठोकून टाकेन मी.
असं नाही बोलायचं.
चला पुढे चल, जाऊ निघूया आता फटाफट.
गाडी त्याला
ला ना, तू सोई थी ना तो बहुत अच्छा था. मैं गाड़ी एकदम मस्त चला रहा था और तू जगी है ना तो गाड़ी मेरे को चलाने जमता नहीं है. तू सोती है क्या?
सो जा फिर.
सो जा फिर, गुडूप हो जा. जातो आपण पुढे. आणि रस्ता होता एक गणपतीपुळे जायला, आपली गाडी आपोआप गणपतीपुळेसाठी जात होती. टर्न मारून आपण आता मुंबईकडे जातोय.
आपण मुंबईमध्ये जातो, इसका कॉफी लियाला.
चला मग आता रस्ते बघा केवढे मस्त आहे, थरथरीत एकदम. गाडी व्हायब्रेट, गाडी आपली व्हायब्रेट मोडवर आहे एकदम.
ये घर पर जा रहा है में.
कर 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 कर. चला, येताना आपण हा लेफ्ट मारला होता देवरुखसाठी, त्या रस्त्याकडे पोचलो आपण. तो पण एक शॉर्टकट आहे, तो पण एक शॉर्टकट आहे. आणि हा पण रस्ता, दोन्ही रस्ते जातात बरोबर. हा रस्ता चांगला आहे. आपण इकडून आपण युटर्न मारून परत रिटर्न आलो होतो.
पोचलो आपण संगमेश्वर.
कधी कधी
काय आलं?
पोचूया पोचूया.
घडी कधी पोचणार?
कधी कधी.
चला चला लवकर पोचू आपण.
आता ओव्हरटेक मध्ये बघा एकमेकांना ठोकलंय. चार गाड्या आहेत.
अरे बापरे, किती जण लागले रे.
मी बस काय करताय? मम्मी मी तर कर, मम्मी मी तर कर.
किती गाड्या ठोकल्या?
चार गाड्या आहेत. ओव्हरटेक करायला गेलेला आहे हा जो व्हाईट कारवाला होता ना, तो ते ओव्हरटेक करायला गेलाय, त्यामुळे मग ते हे झालं.
खेड आता आहे 48 kilometre, Chiplun 16 to 44 Panvel.
5 kilometre.
चला चला चला, खेडला पोचू आता. चला, दुपारचे वाजले 2. आपण परशुराम घाट आता क्रॉस केलाय. जस्ट परशुराम घाट क्रॉस केलाय. हा पुढचा रस्ता भोस्टे घाट, भोस्टे घाट चालू झालेला आहे. समोर एवढे स्पीड ब्रेकर दिलेले आहे. टर्निंग पॉईंट आहे ना, लय स्पीड ब्रेकर दिलेले आहे इकडे. स्पीड ब्रेकरने काय स्पीड थोडं बॅलन्समध्ये राहते, कारण वळण एकदम काटोकाट. खेड स्टेशन, खेड रेल्वे स्टेशन होतं लेफ्ट साईडला. आपण आता सरळ आता पुढे आता येईल भरणा नाका. वाजले 2:15. चला भरणा क्रॉस, खेड क्रॉस. चाललो आपण पुढे मुंबई दर्शनी, मुंबईच्या दिशेने. कालकाईचं मंदिर आहे, कालकाईचं मंदिर आहे.
लेफ्ट साईडला बघू शकतो मी. हा पुढे आला आपला कशेडी घाट. कशेडी घाटची सुरुवात झाली आहे इकडून. जाताना बोगदा नाही जसं सांगितलं तुम्हाला मी. कोकण टू मुंबईला जाताना बोगदा नाही कशेडीला. आपल्याला घाट चढावाच लागणार आणि उतरावं लागेल. ओके, हा कशेडी घाट झोपला आमचा. आणि इकडे 44 डिग्री सेल्सिअस बाबा, लय गरमी, लय गरम, लय गरम.
भीती नाही अजिबात लाल परीवाल्यांना.
लाल परी
धड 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 घाटात उतर.
एवढं खतरनाक वळण आहे एवढे.
तिथंच गाडी उतरवतात ते लोक तर.
जर RTO वाल्याला लय घाई असते पुढे जायचं.
गेला ना एक.
गेला सगळं पहिल्यापासून RTO वालेच भेटतात आहे मला.
हा,
आहे ना, अचानक मध्ये गाडी थांबवते.
खड्डे असले की थांबवतो. आता उतरणीला लागलो आपण.
नाही तर खड्डा असेल ना तर फटकन गाडी थांबव एकदम, हेच करू नका.
स्लो करतो एकदम.
पाठी बघायचं ना का पाठी गाडी आहे का नाही.
आता आपण स्लो झालो.
हा जाऊ दे.
नाही, म्हणजे उतरणीला आलो.
हो,
मगाशी चढलं घाट, आता उतरतो.
आपल्याला काय घाई नाही आहे.
आरामात जातो.
जीव आपला एकदम. मंडणगड पोचलोय आणि तापमान आहे 44 डिग्री सेल्सिअस. इकडे एक ज्यूसचं सेंटर शोधतोय, भेटत नाही आहे. बघा कुठेतरी थांबूया आणि थंडा बिंडा पिऊया आणि गाडीला थोडं थंड होऊ दे. काय होऊ नये बघा. 44 डिग्री सेल्सिअस म्हणजे झालं काय.
थांबलो इकडे आपला उसाचा रस पियाला. लय गरम, 45-44 degree Celsius इकडे उसाचा रस. समोर गाडी थांबवली आहे आणि इकडे पाठी आहे नजारा मस्त. इकडे नदी आहे खालती, वाहती नदी आहे. चला ज्यूस पिऊया, ज्यूस पिऊया, निघ्या पुढे.
खोपोली.
आपण जातो परत पाली मार्ग इकडून. रस्ते खूपच खराब होते.
पुढे रस्ता खूप खराब आहे, वाकडला.
रस्त्यावर खूप खराब होते, खूप रस्ता एकदम बेकार, एकदम बेकार, एकदम बेकार.
आणि आपण
काय पुढच्या वेळी जाण्यासारखा नाही आहे रस्ता. आम्ही पाली मार्कच जाणार आहोत पुढच्या वेळी पण.
पापाच्या घरी
पुढच्या वेळी आपण जाऊ तेव्हा.
आपण पापाच्या घरी जातो.
खालोडचा आपण एक्सपिरियन्स करायला गेलो आहे, रस्ता एकदम खराब निघाला. मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे.
आवडलं आपलं, आपण जातो पप्पाच्या घरी.
नाही, पुढच्या वेळेला गगनबावडा कोल्हापूर मार्गे.
कोल्हापूर मागे बघूया आपण नवीन नवीन हे एक्सपिरियन्स करूया. हा एक्सपिरियन्स एकदम बेकार होता, म्हणून आता पाली रस्ता आपण घेतला आहे. चला मग या रस्त्याने.
खोपोली मार्ग बरा पडतो.
बाजूला एकदम मस्त नदी.
नाही झोपते.
तुमची बाटली का आली पाण्याची?
संपली. बापरे, बलेनो आहे. बापरे, बलेनो आहे.
पालीनोच आहे.
आले की नाही माहिती नाही, पोलीस होते बघत होते.
बघा आलं मीडियाचं माझ्याकडे आहे कार्ड. मग गावाल्यानो, ह्याच्या पुढे जो व्हिडिओ मी काढू शकलो नाही, कारण की मुंबईला एवढं ट्रॅफिक होती मुंबईला एंटर केल्यानंतर. तर घरीपर्यंत मी पोचेपर्यंत 7:30 वाजले होते आणि एवढे थकले होते सगळे, तर व्लॉग काढायची हिंमत नाही राहिली. तर आता हा व्लॉग आपण इकडेच संपवू आणि नवीन व्लॉग घेऊन नवीन जागेवर येऊ. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सिया. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.